नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण चिकन मंच्युरिअन बनवणार आहोत, तर चला स्टार्ट करूया. तर इथे आपण अर्धा किलो बोनलेस चिकन चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. आता दुसऱ्या भांड्यामध्ये आपण इथे बॅटरसाठी एक तीन चमचे घट्ट दही घेतलेले आहे. आता या दह्यामध्ये आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. ही पेस्ट आपण घरीच बनवलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा लाल मिरची पावडर, हळद थोडीशी आणि तिखट मिरची पावडर पण आपण टाकलेली आहे. आणि आता ही कसुरी मेथी आहे ती अशी कुस्करून टाकायची, थोडीशी मिरेची पूड पण टाकायची, चवीपुरते मीठ टाकलेले आहे, अर्धा लिंबू असं पिळून घ्यायचा आणि हे पूर्ण जे बॅटर आपण बनवलेलं आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपण हे जे चिकन धुवून ठेवलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच चांगलं मिक्स करायचं म्हणजे एकसारखं सगळीकडे आपल्याला हे चिकनला मसाला लागतो. आता हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता झाकण ठेवून एक चार तास आपण मुरायला ठेवणार आहोत. तर चार तास झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये एक दोन चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे आणि एक चमचा मैदा किंवा गव्हाचं पीठ घालायचं आहे. एक अंडं टाकायचं आहे फोडून आणि हे सगळं परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर ना एक दहा मिनटं ठेवून आता आपण हे तळायला घेणार आहोत. तर तेल कढायला ठेवून त्याच्यामध्ये हे मग एक एक पीस टाकून आपण चांगलं तळून घेणार आहोत. थोडंसं सुरुवातीला मोठा गॅस करायचा, नंतर ना मीडियम गॅस करून चांगले असे भाजून घ्यायचे, असे पूर्ण ब्राऊन कलरवरती भाजायचे. आता हे आपले भाजून झालेले आहेत, तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सगळे आपण या पद्धतीने तळून घेतलेले आहेत. आता आपण थोडंसं त लोखंडी तव्यामध्ये तेल टाकून कांदा उभा चिरलेला होता, नंतर ना थोडंसं त्यामध्ये मी बटर पण टाकलेलं आहे. नंतर ना कोबी थोडासा असा बारीक चिरून घ्यायचा, सिमला मिर्च अशी उभी बारीक चिरून घ्यायची, आलं आणि लसूण एकदम बारीक चॉप करून घ्यायचं, हिरवी मिरची पण कट करून घ्यायची बारीक आणि हे पूर्ण असं तेलात थोडंसं सॉफ्ट होऊपर्यंत परतून घ्यायचं. चवीपुरते मीठ टाकायचं. आता हे चांगले सॉफ्ट झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण थोडंसं सोया सॉस आणि थोडंसं टोमॅटो सॉस टाकणार आहोत आणि हे टाकल्यानंतरनं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
थोडंसं पाणी शिंपडायचं म्हणजे भाज्या चांगल्या सॉफ्ट होतात. जास्त मऊ करायच्या नाही आहेत, क्रंची लागलेल्याच त्या छान लागतात. आता त्या चांगल्या मिक्स झाल्यावरती मग त्याच्यामध्ये आपण जे चिकन तळून घेतलेलं होतं ते टाकायचं आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर ना गॅस बंद करायचा आणि गरम गरम खायला घ्यायचं. खूप छान असे लागतात. नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.